देवाला कधीच सांगू नका की तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत. अडचणींना सांगा की तुमचा देव हा किती मोठा आहे. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, येत्या 10 एप्रिलला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे आणि या प्रकट दिनानिमित्त अनेक स्वामी सेवेकरी जे आहेत तर या स्वामींच्या वेगवेगळ्या सेवा करत असतात आणि स्वामींना प्रसन्न करून घेत असतात. मागच्या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला 25 मार्चपासून ते 10 एप्रिलपर्यंत काही सेवा सांगितल्या होत्या. त्याचबरोबर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 11 दिवसांची स्वामींची अतिशय प्रभावी सेवा सांगणार आहे. ज्यांना 21 दिवसाची सेवा करणं शक्य झालं नाही, काही अडचणी असेल, कुणी बाहेर गेलं असेल, स्त्रियांना मासिक धर्म असेल, सुतक असेल, अशा वेळी तुम्हाला 21 दिवसांची स्वामींची सेवा करणं शक्य झालं नसेल तर तुम्ही येत्या 31 मार्चपासून ते 10 एप्रिलपर्यंत 11 दिवसाची स्वामींची ही सेवा जी आहे तर ती तुम्ही करू शकतात. ही सेवा केल्याने तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये भरपूर इच्छा असतात आणि त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्नसुद्धा करत असतो. बऱ्याच वेळा प्रयत्न, कष्ट, मेहनत करूनही आपली इच्छा ही पूर्ण होत नाही. अशा वेळी जर तुम्ही आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या सेवा सांगणार आहेत त्या जर तुम्ही येत्या 10 एप्रिलपर्यंत केल्या तर नक्कीच तुमच्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही लवकरात लवकर पूर्ण होईल. मग ती धनप्राप्तीबद्दल असेल, मानसिक असेल, शारीरिक असेल, मुलांच्या काही इच्छा असेल किंवा इतर तुमच्या कुठल्याही इच्छापूर्तीसाठी तुम्ही या सेवा करू शकता. तर अशी कोणती सेवा आहेत ती आपल्याला या 31 मार्चपासून ते 10 एप्रिलपर्यंत करायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली सेवा करायची आहे ती म्हणजे श्री स्वामी चरित्र सारा अमृतचं पारायण. जर तुम्हाला 11 दिवसाचं पारायण करायचं असेल तर तुम्हाला येत्या 31 मार्चपासून ते 10 एप्रिलपर्यंत नित्यनेमाने 1 ते 21 अध्याय जे आहेत तर त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. हे पठण तुम्ही एका बैठकीमध्ये सुद्धा करू शकतात.
किंवा तुम्हाला एका बैठकीत करणं शक्य नसेल तर तुम्ही दिवसभरामध्ये हे 1 ते 21 अध्याय कधीही वाचू शकतात. हे पारायण करण्यासाठी तुम्हाला कुठल्याही पूजा मांडणीची गरज नाही. तुम्ही फक्त हे पारायण करताना आपल्या स्वामींसमोर आसन टाकायचं आहे, आसनावरती बसायचं आहे, एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आपल्या स्वामींच्या फोटोसमोर लावायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हे पारायण जे आहे तर हे तुम्हाला सुरू करायचं आहे. 1 ते 21 अध्याय हे तुम्हाला वाचायचे आहेत. या सेवेने व्यक्तीच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होतात. तसेच ही सेवा आपल्या घरामध्ये केल्यामुळे घरात सुख शांती समृद्धी ही नांदत असते. घरातील अनेक अडचणी या देखील दूर होतात आणि जीवनामध्ये संकट ही नावाला देखील उरत नाही. आता ही सेवा करण्याच्या अगोदर तुम्हाला स्वामींचा संकल्प करायचा आहे. संकल्पयुक्त ही सेवा तुम्हाला करायची आहे. पहिल्या दिवशी तुम्हाला स्वामींना संकल्प करायचा आहे, तुम्ही ही सेवा का करत आहे, कोणती इच्छा पूर्तीसाठी तुम्ही ही सेवा करत आहे असा संकल्प करायचा आणि यानंतर ही सेवा तुम्हाला चालू करायची आहे. दररोज तुम्हाला संकल्प करायची गरज नाही, दररोज तुम्हाला स्वामींना प्रार्थनासुद्धा करायची गरज नाही की माझी ही इच्छा पूर्ण करा. तुम्हाला दररोज फक्त अगदी भक्तिभावाने श्रद्धेने 1 ते 21 अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत आणि पहिल्याच दिवशी तुम्हाला संकल्प करून स्वामींना तुमची इच्छा ही सांगायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृतचा पारायण हे 11 दिवसाचं करायचं आहे. यानंतर पुढची सेवा म्हणजे तारक मंत्र. तारक मंत्र हा घरात वाचल्यानेच घरातील सगळे वास्तुदोष पितृदोष हे दूर होतात. त्याचबरोबर जीवनात कितीही संकट अडचणी असल्या त्या देखील दूर होतात. म्हणून तुम्हाला 11 दिवस तारक मंत्राचं पठण करायचं आहे. पठण करण्यासाठी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एक आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं, स्वामींना एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, धूप दीप अगरबत्ती लावायची, एक तांब्याच्या कलशामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे किंवा चांदीचा ग्लास असेल त्यामुळे तुम्ही घेतला तरीही चालेल किंवा स्टीलचा ग्लास घ्यायचा. आणि तुम्हाला काय करायचं आहे, हे तीर्थ हे पाणी जे आहे ते तुम्हाला स्वामींसमोर ठेवायचं, तुमचा उजवा हात त्या ग्लासवरती ठेवायचा, त्याचबरोबर एक अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे आणि यानंतर तुम्हाला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. मग तुम्ही 1 वेळा करा, 3 वेळा करा, 11 वेळा करा, 21 वेळा करा, 101 वेळा करा, तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला तारक मंत्राचं पठण करायचं. हा तारक मंत्र म्हणून झाल्यानंतरनं त्या अगरबत्तीची जी विभूती पडलेली असते ती विभूती तुम्हाला त्या पाण्यात टाकायची. हे अभिमंत्रित झालेलं पाणी जे आहे तर हे तुम्हाला एक तीर्थ म्हणून प्यायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या घरात एखादी बाधित व्यक्ती आहे, भरपूर दिवसापासून तिला दवाखाना चालू आहे, आजारी आहे, त्या व्यक्तीला तुम्ही तीर्थ म्हणून देऊ शकतात. बाधित व्यक्तीसुद्धा या तीर्थाने बरी होती. तसेच कुटुंबामध्ये एकोपा नसेल, सतत भांडण असेल, मतभेद असेल, अशावेळी तुम्ही ते पाणी जे आहे तर ते पिण्याच्या माठामध्ये ओतल्याने त्याचा संपूर्ण कुटुंबाला फायदा होत असतो. तर अशा पद्धतीने तुम्ही या तारक मंत्राचं पठण देखील तुमच्या घरामध्ये नक्कीच करू शकता. अनेक जणांना या तारक मंत्राचा अनुभवसुद्धा आलेला आहे.
यानंतर पुढची सेवा म्हणजे नामस्मरण. घरातल्या एका व्यक्तीने जरी नामस्मरण केलं त्याचा फायदा संपूर्ण कुटुंबाला होत असतो, त्याचं फळ संपूर्ण कुटुंबाला मिळत असतं. घरामध्ये अशी एक तरी व्यक्ती असावी ती सतत नामस्मरण करत असावी. या नामस्मरणाने घरावर येणारं संकट टळतात, आपल्या कुटुंबावर येणारं संकट जे आहे तर ते देखील दूर होतात आणि आपल्या घरात नेहमी लक्ष्मीची कृपा राहते आणि स्वामींचा आशीर्वाद सदैव त्या घरावरती राहतो. यामुळे नामस्मरण जे आहे तर ते आपल्याला करायचं आहे. आता हे नामस्मरण तुम्ही कशा पद्धतीने करू शकतात? जर तुम्हाला शक्य असेल तुम्हाला दररोज 11 माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत तुम्हाला हे नामस्मरण करायचं आहे. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दिवसभरामध्ये तुम्ही एका बैठकीमध्ये सुद्धा ह्या 11 माळीचा जप करू शकता. एका बैठकीत तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही सकाळी, संध्याकाळी, दुपारी अशा वेळेमध्ये तुम्ही सुद्धा हे नामस्मरण करू शकता. हे नामस्मरण तुम्ही करण्याच्या अगोदर एक अगरबत्ती तुम्हाला स्वामींच्या समोर लावायची, दिवा लावायचा आणि हा जप तुम्हाला माळेवरती चालू करायचा. जर तुम्हाला नामस्मरण करायचं आहे परंतु तुम्हाला एका जागी बसून करणं शक्य नाही, तुमच्याकडे माळ नाही किंवा वेळ नाही, अशा वेळी तुम्ही जेव्हा तुमच्या घरात काम करत असतात, जसे की तुम्ही स्वयंपाक करत आहेत, घरामधील भाजी निवडत आहे, इतर कुठल्या गोष्टी तुम्ही करत असेल त्यावेळीसुद्धा तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहा, तरीसुद्धा तुम्हाला नक्कीच त्याचं फळ प्राप्त होईल. तर अशा पद्धतीने तुम्ही हे नामस्मरणसुद्धा करू शकतात. या तीनही सेवा तुम्ही संकल्पयुक्त करू शकतात. तर तुम्हाला 31 तारखेला पहिल्या दिवशी ही सेवा सुरू करण्याच्या अगोदर स्वामींपुढे बसून संकल्प करायचा. ही सेवा तुम्ही का करत आहे तुम्ही ठरवून घ्यायची आहे की तुम्ही तारक मंत्राची सेवा करणार आहेत की नामस्मरण करणार आहेत की स्वामी चरित्र सारामृतचं पारायण करणार आहे, हे तुम्हाला ठरवून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे की कोणत्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही ही सेवा करत आहे आणि यानंतर ही सेवा तुम्हाला चालू करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत 11 दिवसांची स्वामींची ही सर्वात प्रभावी सेवा करायची आहे. या सेवेने निश्चितच फळ प्राप्त होतं, व्यक्तीच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि तुमच्या काही प्रश्न असेल तर नक्कीच कमेंट्स करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.